4-5 दिवस झालं रोज बाहेर रोज बाहेर, खूप कंटाळा आला होता आणि घरचं पण खूप सारं काम पडलं होतं. तर म्हणलं आज रिलॅक्स करता येईल, दुपारून काम, सकाळून व्हिडिओ वगैरे शूट करायला मम्मीकडे जायचं होतं. म्हटलं तिकडून आल्यानंतर तिकडंच जेवण वगैरे करूया आणि आल्यानंतर मस्त आराम करूया आणि त्याच्यानंतर बाकीचं उरलेलं काम करूया. पण नाही, असं होऊ शकत नाही. मी ज्या दिवशी एक चांगला विचार करेल आराम करायचा, रेस्ट करायचा, मस्त फुल डे, ते होऊ शकत नाही. तर तसंच झालं आज माझ्यासोबत. तर मी सकाळी उठले आणि शिवला खूप भूक लागली होती, तर त्याला पांढरा भात बनवला, दूध तूप दिलं. त्याच्यानंतर घरातला सगळा राडा आवरला, अंथरूण वगैरे टाकले. त्यानंतर माझं आलं एक पार्सल, तर हा होता परफ्यूम. तर माझ्याकडं ऑलरेडी हा आहे फुलं एक, तरी पण मला एवढा स्मेल आवडला, तर म्हटलं पटकन आणखीन एक ऑर्डर करून ठेवते गाडीमध्ये एक ठेवण्यासाठी. नंतर आम्हाला वाटत हे बासमती तांदूळवाले भेटले, तर 600 रुपयाला 10 किलो होते. तर आम्ही 2 पोते घेतले छोटे छोटे, 10-10 म्हणजे 20 किलोचे. त्यानंतर घरी गेलो, व्हिडिओ वगैरे काढले, एक दोनच व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर इकडं मम्मीनी स्वयंपाक केला होता. चव्हाण साहेबाला ना शनिवार होता आणि सकाळी काहीच खाल्लं नव्हतं, मिल्कशेक वगैरे पण बनवला नव्हता कारण संपलं होतं सामान. सो तर इकडं बटाट्याची भाजी, पोळी, चपाती, भाकरी, नंतर भात केला होता, जे नवीन तांदूळ आणले होते ते. तर काहीतरी 12 साडेबारा वाजले होते. मग चव्हाण साहेब म्हणले आत्ता जेवतो, मग त्याच्यानंतर रात्री बघू भूक लागली तर शाबू वगैरे काही बनवता येईल. तर मम्मीनी इकडं कैऱ्या आणल्या होत्या चिरून, त्याचं मस्तपैकी फोडी करण्यासाठी. शिव काही देत नव्हता, नुसता आदळआपट करत होता, फेकत होता, पण त्याचं काही देठ तुटत नव्हतं, खूप देठ पक्के. आमच्या जे दारामध्ये एक दोन छोटे आंबे आहेत ना, तर नवीन बनवलेले कलम, तर त्याचाच तो आंबा होता, खूप गोड आहे. तर मम्मीने मस्त कट करून त्याच्यामध्ये ना हळद मीठ टाकून मस्त बनवलं, मस्त जेवण केलं. आणि मी आले गावामध्ये, शिव झोपला, म्हणलं आता मी झोपावं. मी जशी झोपले तसं सासूबाई आणि जाऊबाई त्या आल्या. तर मग मी उठले आणि चहा वगैरे बनवला त्यांच्यासाठी. राडा तसाच पडलेला होता कारण मी येऊन लगेच झोपले होते. शिव झोपला की थोडं म्हणलं आराम करावा. नंतर अचानक माझं निघलं बीडला काम. जसं मी तुम्हाला म्हणलं की मला कुठं आराम करायचं म्हणले होते, होत नाही तसं. तर मग जाऊबाई म्हटल्या, त्या आल्या होत्या ना घरी, तर म्हणले येत आहे का, तर म्हणले हो चला आपण दोघे जाऊ म्हणून. मग त्या आल्या माझ्यासोबत, तर आम्ही दोघे जणी बसलो बसमध्ये. आम्हाला जायचं होतं गाडीमध्ये, पण गाडी त्यांची मित्रांनी सकाळीच नेलेली होती बीडलाच. तर मग म्हणले येताना त्या गाडीमध्ये यावं, येता येईल, जाताना जाता येईल बसने. आणि त्यांनी फोन करून सांगितलं मित्राला थांब म्हणून तिथं, मग येताना घेऊन ये. मग आम्ही आलो इथं. तर जे काम होतं ते कामासाठी आम्ही कितीतरी वाजता गेलो होतो, किती वाजता गेलो होतो, 1:30-2 वाजता गेलो होतो. तर आम्हाला ते काम व्हायला लागलं होतं बघा 5, साडेपाच, 6 वाजले होते. त्यानंतर मग आम्ही गाडी बोलवली आणि मग आलो. तर ही होती त्यांचे जे मित्र आहेत का त्यांची छोटीशी क्यूटशी खूप गोड गोड अशी मुलगी. तर हिच्या खूप छान असे डिंपल पडत होते गालावरती. व्हिडिओ काढावं म्हणलं पण ती हसलीच नाही. हसल्यानंतर खूप क्यूट डिंपल पडत. मी वाटतच होते तोपर्यंत चव्हाण साहेबाचा फोन आला, लवकर ये म्हणून, आपले फॉलोअर्स भेटायला आलेत. मग मी लवकर आले. त्याच्यानंतर इकडं वाटातच गाड्यावरती थांबलेले होते, हे लातूरचे होते, तर त्यांना भेटले आणि मग गेले घरी.